पूर इस्लामपूर नामांतरण प्रक्रिया जी झालेली आहे, इस्लामपूर शहराची नामांतरण प्रक्रिया जी झालेली आहे की जी केंद्र शासनाचे नामांतरण प्रक्रियेबाबतचे ज्या काही मार्गदर्शक तत्वे आहेत, गाईडलाईन्स आहेत, अकरा एप्रिल दोन हजार पाच रोजीच्या ज्या गाईडलाईन्स केंद्र शासनाने दिलेल्या आहेत त्यामध्ये केंद्र शासन म्हणतं की कुठल्याही ऐतिहासिक शहर असतील किंवा कुठल्याही शहराचे जर नामांतरण करायचे असेल तर त्याला Special Reason पाहिजे. आणि आपल्या या इस्लामपूर शहराच्या नामांतरणाच्या बाबतीत मात्र एक हास्या हास्यास्पद घटना घडते आहे की प्रशासन म्हणतं की विधान परिषद सदस्य आमदार सदाभाऊ खोत यांनी मागणी केली, त्यामुळं या शहराचं नाव इस्लामपूरच्या ऐवजी ईश्वरपूर करावे आणि यामध्ये बऱ्याचशाच लोकांची मागणी आहे, असं धांदात खोटं बोलत यांनी या शहराचं नामांतरण करण्याचा घाट घातला, केंद्राला प्रस्ताव पाठवला आणि केंद्र सुद्धा त्याच विचाराचा असल्या कारणानं केंद्रानं सुद्धा इस्लामपूर शहराचं नाव ईश्वरपूर करायचं मान्य करून त्याने ते एक हे पाठवलं. त्यावर चार तारखेला चार अकरा दोन हजार पंचवीसला राज्य शासनाने एक नोटिफिकेशन काढलं आणि परत गोंधळात भर टाकली. शहराचं नाव इस्लामपूरचं ईश्वरपूर केलं आणि जी इस्लामपूर नगरपालिका होती त्याचं त्याचं नाव उरुण ईश्वरपूर नगरपालिका केलं. म्हणजे केंद्रानं राज्यानं परत या नामांतरणाचा घोळ अधिक गडद केला व अराजक निर्माण केले. ह्या सगळ्या गोष्टी नियमाच्या पलीकडं, कायद्याच्या पलीकडं, आपल्या अधिकाराच्या पलीकडं जाऊन या राज्य शासनाने केलेल्या आहेत. एखादा व्यक्ती राजकीय इच्छेपोटी उठतो आणि एखाद्या शहराचं नाव बदलावं म्हणून आग्रह धरतो आणि म्हणून राज्य शासन ते बदलतं, म्हणजे लोकशाही कुठे गेली, लोक लोकभावना कुठे गेल्या? ह्या अत्यंत चुकीची घटना आहे आणि त्यामुळेच या नामांतरणाच्या विरोधात महाराष्ट्र संघर्ष समिती म्हणून आम्ही माननीय उच्च न्यायालय कोल्हापूर खंडपीठामध्ये याचिका दाखल केलेली आहे. आणि या याचिकेमध्ये आमची सरळ सरळ मागणी अशी आहे की हे जे उरु इस्लामपूर शहराचं नाव ईश्वरपूर केलेलं आहे आणि नगरपालिकेचं नाव उरुण ईश्वरपूर नगरपालिका केलेलं आहे, हे राज्य शासनाची जी काही अधिसूचना आहे या अधि अधिसूचना रद्द करावी. हे शहराचं नाव जे होतं या शहराच्या नावामध्ये नामविस्तार होऊन उरुण इस्लामपूर नाव प्रथम व्हावं, नंतर जे काही तुम्हाला नावं बदलायचे असतील ते नगरपालिकेच्या सभागृहात ज्या वेळेला बहुमत येतील, लोकप्रतिनिधी येतील त्या आधारे तुम्ही ते करावं. राज्य शासनाच्या गाईडलाईन्सला बायपास करून करणारं हे काम पूर्णपणे चुकीचं आहे. नगरपालिकेच्या सभागृहात कोणतंही लोकाभिमुख प्रतिनिधी नाही आहेत. प्रशासकानं दोन ओळीचा ठराव द्यायचा, राज्य शासनानं तो मंजूर करायचा, विधान परिषद सदस्यांनी ती मागणी करायची, राज्य शासनानं ती मंजूर करायची. हा सगळा पोरखेळ लावलेला आहे आणि या पोरखेळला आम्ही चॅलेंज केलेला आहे. आणि आमच्या मते आम्ही संविधान मानणारे लोक आहोत. संविधान आणि कायदा मानणारे आम्ही लोक असल्यामुळं हे झालेलं नामांतरण हे बेकायदेशीर झालेलं आहे. त्यामुळं आमच्या मते या शहराचं नाव इस्लामपूर होतं आणि इस्लामपूर आहे. आणि मी तमाम शहरवासियांना आवाहन करू इच्छितो की शहराचं नामांतरण कुठल्याही पद्धतीनं झालेलं नाही. हे लोकांची दिशाभूल करण्याचं काम ह्या लोकांनी केलेलं आहे. यांना नगरपालिकेच्या निवडणुकीत मुद्दे नव्हते, त्यामुळे हे यांनी नामांतरणाचा बागलबुवा पुढं करून नगरपालिका निवडणूक लढवली, लोकांची दिशाभूल केली, याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि या आपल्या शहराचं नाव इस्लामपूर आहे आणि इस्लामपूरच राहणार. आधी प्रथम आपण नामविस्तार करूया. उरुण, आम्ही उरुणवासी आहे, उरुण आमची अस्मिता आहे. उरणाचं नाव या शहराबद्दल शहराबरोबर जोडायचं काम आम्ही करतोय, त्याची मागणी करतोय, त्याचा पाठपुरावा करतोय आणि निश्चितच उरुण हे नाव आम्ही प्रथम प्राथमिकता देऊन या शहराच्या नावाबरोबर जोडणार. नंतर जे काही नामकरणाचा विषय आहे तो नंतर लोकभावना घेऊन प्रोसिजर फॉलो करून जे काय व्हायचं आहे ते पुढच्या टप्प्यात होईल असं मी सांगतो. धन्यवाद.
दोन हजार चौदा साली भारतामध्ये मनुवादी फॅसिस्ट सरकार आलं आणि त्याचे परिणाम दोन हजार पंचवीस साली वाळवा तालुक्यातल्या इस्लामपूरच्या नागरिकांना भोगायला लागत आहेत. हे आम्ही दोन हजार चौदा सालीच सांगत होतो की यांचा विचार बहुसंख्य बहुजन समाजाला चिथावायचं आणि इथली जी सामाजिक वीण आहे ती विस्कटायची आणि त्यावरचं राजकारण करायचं, हे त्यांचं ठरलेलं होतं आणि हे आम्ही जनतेला वारंवार सांगत होतो. आज आपण प्रत्यक्ष बघतोय कशा प्रकारे संस्था हाताशी धरून संविधान पायदळी तुडवून जनमत विचारात न घेता एखाद्या शहराचं नामकरण केलं जातं. नामकरण करत असताना कुठलीही ऐतिहासिक पार्श्वभूमी विचारात घेतली जात नाही आणि हे इस्लामोफोबिया पसरवण्यासाठीचं केलेलं नामकरण आहे. आणि ह्या सगळ्या काळ्या कृत्याचा केंद्र आणि राज्य सरकारचा आम्ही निषेध करतो महाराष्ट्र संघर्ष समिती म्हणून. आणि आम्ही दोन पातळीवर लढा इथून पुढे सुरू करणार आहोत. एक आहे सांस्कृतिक पातळीवरती, एक आहे कायदेशीर पातळीवरती. सांस्कृतिक पातळीवरती तुम्हाला मी सांगतो की या शहराचं महत्त्व म्हणजे सोळाशे चौतीस साली डच प्रवासी होता ट्विस्ट नावाचा, त्याच्या कागदपत्रांमध्ये इस्लामपूरचा उल्लेख आढळतो.
त्याच्यानंतर कवी परमानंदांच्या शिवभारतमध्ये अफजल खानाच्या पाडावानंतर, वधानंतर शिवरायांनी तेवीस गावं जिंकली, त्याच्यामध्ये उरुण, वाळवा या गावांचा समावेश झालेल्याची नोंद आहे. ही ऐतिहासिक पार्श्वभूमी एका बाजूला ठेवायची आणि प्रस्ताव करत असताना उरणाचं नाव वगळून प्रस्ताव करायचा आणि परत केंद्रानं इस्लामपूरचं ईश्वरपूर केलं ही नोटिफिकेशन असताना सरळ सरळ बेकायदेशीरपणे त्याच्यामध्ये उरुण लावायचं आणि उरुण ईश्वरपूर असं नामकरण करायचं, म्हणजे हे सगळंच कृत्य राज्य सरकारनं केलेलं, इथल्या पुढाऱ्यांनी केलेलं हे बेकायदेशीर आहे, हे संविधानाला धरून नाही. केंद्राचं जे काही नाव बदला संदर्भामध्ये त्यांनी मार्गदर्शक तत्वे घालून दिलेले आहेत त्यालाही धरून नाही. त्यामुळे हे बेकायदेशीर आहे आणि हे अनैतिहासिक आहे आणि हे लोकांनाही मान्य नाही. आणि क्रांतिभूमी वाळवा तालुक्यामध्ये असले प्रकार खपवून घेतले जात नाहीत हे सांगण्यासाठी आणि ह्या फॅसिस्ट मनुवादी सरकारला धारेवर धरण्यासाठी, जागं करण्यासाठी आणि संविधानानुसार चालण्यासाठी भाग पाडण्यासाठी आमचा हा लढा आहे, तो चालू राहील आणि आम्ही यात निश्चित विजयी होऊ असा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.